सध्याच्या काळात पतसंस्था, सहकारी बँका चालवणे म्हणजे नुसते पैसे देणे घेणे आणि नफा कमवणे हे नव्हे, तर आपल्या भागातील सामाजिक बांधिलकी जपणे, समाजाची आर्थिक उन्नती होऊन आपल्या भागातील लोकांचे जीवनमान कसे उंचावेल यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. याच तत्वाला अनुसरून राहुरीची प्रेरणा पतसंस्थेचे काम उत्तम प्रकारे सुरू असल्याने संस्थेचे संचालक मंडळ आणि संस्थापक सुरेश वाबळे अभिनंदनास पात्र आहेत, असे गौरव उद्गार माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी काढले आहेत. राहुरीच्या प्रेरणा ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या तेहतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रमुख अतिथी म्हणून सभेत मार्गदर्शनपर भाषणात ते बोलत होते. पतसंस्थेचा कारभार करताना अनेक अडचणींना समोर जावं लागतं. सभासदांच्या ठेवी विश्वासातून घेतल्या जातात. ठेवीदार आणि कर्जदार यातील दुवा म्हणजे पतसंस्थेचे कार्य. प्रेरणा संस्थेच्या संचालकांनी मिळणाऱ्या नफ्यातून लाभांश वाटताना की वेळेवर कर्जफेड करणाऱ्या सभासदांना काही सूट देता आली तर देण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर परिसरातील नवीन शिकणाऱ्या मुलांसाठी अभ्यासिका, शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शिका यासारखे उपक्रम राबवले जावेत, अशी सूचना त्यांनी यावेळी केली. यावेळी पुढील काळात शासनाकडून पतसंस्थेच्या नफ्यावर आयकर परतावा लागू शकतो, यासाठी संस्थेने मिळालेल्या नफ्यातून प्रॉडक्टिव्ह कामं उभी करावी, जेणेकरून समाजाची मोठी उन्नती होईल. ग्रामीण भागातून अधिकारी, खेळाडू, समाजसेवक यासारखे नामवंत तयार झाल्यास पतसंस्थेचा खरा हेतू सफल होईल. राहुरी तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिकांच्या संख्येपैकी सर्वात जास्त स्वातंत्र्य सैनिक गुहा गावात आहेत. प्रेरणाच्या संचालकांनी गुहासारख्या ग्रामीण भागात स्वतंत्र सैनिक भवन, तेथील सुविधा निर्माण करण्याचा सामूहिक प्रयत्न ग्रामस्थांच्या सहकार्यातून करावा, अशी आशा यावेळी व्यक्त केली गेली. यावेळी व्यासपीठावर साई आदर्श पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे, आदर्श पतसंस्थेचे संस्थापक अण्णासाहेब चोथे, व्हाईस चेअरमॅन आबासाहेब वाळवून, कारखान्याचे संचालक बाळकृष्ण कोळसे, गुहाच्या प्रथम नागरिक अरुणाताई मोहोळ आदी उपस्थित होते. प्रेरणाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश वाबळे यांनी संस्थेचे कार्यक्षेत्र अहमदनगर जिल्हा असून अहवाल सालात संस्थेची आठशे त्र्याण्णव कोटी रुपये वार्षिक उलाढाल झाल झालेली असून यावर्षी सर्व खर्च वजा जाता संस्थेला बासष्ट लाख रुपयांचा नफा झाला असल्याची माहिती त्यांनी यावेळेस दिली. यावेळी अध्यक्ष वाबळे यांनी सभासदांना यावर्षी बारा टक्के लाभांश देण्याचा निर्णय जाहीर केला. प्रेरणा विविध कार्यकारी सेवा सोसायटीचा सात टक्के लाभांशाचा निर्णय झाला. त्यास सर्व उपस्थित सभासदांनी टाळ्यांच्या गजरात ठराव मंजूर करण्यात आला. तनपुरे साहेबांच्या सूचनेनुसार गुहा गावामध्ये लवकरच स्वातंत्र्य सैनिकांसाठी डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून त्या दिवशी स्वातंत्र्य सैनिक भवनचे भूमिपूजन करण्यात येईल असं सांगितलं. यावेळी तालुक्यातील सभासदांच्या पाल्यांनी विविध विभागात विशेष नैपुण्य मिळवल्याबद्दल माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. वार्षिक सर्वसाधारण सभेस कारखान्याचे माजी संचालक बाळकृष्ण कोळसे, नारायण जाधव, द्वारकानाथ बडदे, शिवाजी कोळसे, भाऊसाहेब गाडे, सतीश जाधव, भागवतराव कोळसे, रमेश पवार, प्रेरणा मल्टीस्टेटचे chairman Sujit Wable, vice chairman प्राचार्य लांबी सर, विष्णुपंत वरपे आदी मान्यवरांसह संस्थेचे सभासद नागरिक उपस्थित होते. प्राध्यापक लांबे सर यांनी आभार मानले.
एक लाखापर्यंतचा आता रस्ते खराब आहेत आणि एक साठ रुपयाचा विमा तिथे ठेवलेला आहे. सकाळी साडेनऊ वाजता आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे. गेल्या पतसंस्थेच्या कारभारात सांगितलं पाहिजे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने दिवसेंदिवस इतकं वाढवत गेलेले का आमचा सुद्धा त्याच्या विश्वास नाही. आपण कॅम्प्युटरच केले, सगळे कोर बँकिंग प्रणाली आणलेली आणि अद्ययावत सुविधा आपण सगळ्या कर्मचाऱ्यांना देतो आहेत आणि संचालक मंडळाच्या वतीने सभासदांना पण देत आहेत. ती सांगतो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वसूल भाग भांडवल होतं दोन कोटी एकोणतीस लाख बावीस हजाराचं. एकतीस एक एकतीस आठ एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दोन कोटी चौतीस लाख एक्क्याण्णव हजाराचं झालं. निधी व फंड संस्थेचा एकतीस मार्चला त्र्याण्णव हजार होता, त्र्याण्णव हजार पाचशे तीस. आता आज नफा तोटातून त्याची ती किंमत नऊ कोटी त्र्याण्णव लाख त्रेपन्न हजार पैसे नऊ कोटी त्रेपन्न लाखाचा आहे आपला टोटल. आता येणे कर्ज सत्याहत्तर सत्याहत्तर कोटी चौसष्ट लाख सत्याऐंशी हजाराचं येणे कर्ज आहे. संस्थेची गुंतवणूक आहे चोपन्न कोटी पंचवीस लाख त्र्याऐंशी हजार. संस्थेच्या ठेवी आज अखेर म्हणजे हा एकतीस तारखेपर्यंत होत्या एकशे तेवीस कोटी सत्तर लाख. पण अभिमानानं सांगितलं पाहिजे आज अखेर संस्थेच्या ठेवी एकशे चोवीस कोटी ऐंशी लाखात झालेल्या आहे. मी आता आदरणीय साहेबांना म्हणतो की आमचा उद्दिष्ट दसऱ्याला होतं एकशे पंचवीस कोटीचं, पण त्याच्या आधी लोकांनी एवढं सूचना केलं की दसऱ्याच्या पूर्वीच पूर्व संध्याला आमच्याकडे एकशे पंचवीस कोटीच्या ठेवी होतात. म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या विश्वासामुळे तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये संस्थेचं नाव झालेले आहे. ज्या लोकांकडं कातड असेल, चेडगाव असेल, वांबोरी परिसर असेल, ह्या लोकांनी तिकडनं येऊन राहुरीमध्ये ठेवी ठेवत होतात आणि मग आम्हाला अडचण व्हायची, परत पैसे नेऊन द्यायचे. मग त्याकरता आपण तिथं ब्रँच उघडली. ब्राह्मणीचं तसंच असेल, उमरे ब्राह्मणीच्या लोकांची सुविधा तिथं करून दिली. देवळांचे परिसर लाख जातं, त्र्यंबकपूर असेल, ब्राह्मणगाव भांडा असेल, या परिसरातील लोकांना आंबेला नाही तर कुठे राहुरी गोवा गोवाला यावं लागायचं. तो त्यांचा प्रवास आपण थांबवला आणि त्या ब्रँच तिथं आपण चालू करतो. सांगायचं विश्वास लोकांची विश्वासार्हता आहे. आणि थकबाकीच्या संदर्भात आम्ही कुठले नातेवाईक मित्रमंडळी बघत नाही. जवळच्या कुठं फुला आणा म्हणून असत एकशे अडतीसची कारवाई करतो, वसुली जप काय ठेवत नाही, नावच वाचवायचे नाही. अर्जुनांसारखं व्हायचे सगळे नातेवाईक कसं काय नोटीस पाठवायची. गेलेत काय आमचे सहकारी जेलमध्ये, नऊ कोटीच्या ठेवी नऊ कोटी कर्ज बरं आहे भाई. असं दुर्दैवी वेळ येऊ नये म्हणून मी काळजी घेतोय. जवळजवळ आम्ही अतिशय चांग चार पॉईंट सात टक्के एकतीस मार्चला तुम्हाला सांगतो काय होतं, थकबाकी होती ती सुद्धा दोन टक्के राहण्याचा माणूस होता आमचा. परंतु झालं काय, बऱ्याच कारखाना आपला डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना बंद असल्यामुळं नऊ कारखान्याला ह्या तालुक्यातनं ऊस बाहेरच्या कारखान्याने नेला आणि बऱ्यापैकी लोकांचं पेमेंट दोनशे टन, चारशे टन, दीडशे टन, पन्नास टन ऊस त्यांचा इतर कारखान्याला गेला. पण दुर्दैवाने एकतीस मार्च पूर्वी त्यांचं पेमेंट झालं नाही. ते पेमेंट मा मार्चमध्ये होण्याऐवजी एप्रिलमध्ये झालं आणि एकवीस एप्रिलनंतर ऊसाचे पेमेंट येत गेले. पण आमची थकबाकी चार पॉईंट सात टक्के राहिली, ती दोन टक्के राहिली असती. म्हणजे इतकं पारदर्शक आम्ही वसुलीच्या बाबतीत हे केलेलं आहे. ऑडिट वर्ग सातत्याने बत्तीस वर्षे अवर्ग ठेवलेला आहे. सातत्याने एक बत्तीस वर्ष आम्ही तुम्हाला लाभांश देत आलेले आहे. आजच्या प्रेरणाच्या शंभर रुपयाची किंमत डोंगरे साहेब आलेले का ऑडिटर नाही?
इथं दुसरे ऑडिटर आहेत. शंभर रुपयाच्या शेअरची किंमत आज चारशे सत्तर रुपये, फक्त शंभर रुपये एका शेअरची किंमत, मार्केट व्हॅल्यू. म्हणजे ती इतकी आदर्श पतसंस्था आपण अतिशय चांगल्या पद्धतीने चालवतो का? तर आदरणीय तनपुरे साहेबांच्या हाताखाली गेले चाळीस वर्षे आपण संस्था चालवतोय, मी कारभार करतो बत्तीस आणि बत्तीस वर्ष प्रेरणा करतोय. प्रेरणा परिवार असेल, प्रेरणा पतसंस्था असेल, प्रेरणा वीज कार्यकारी सेवा सोसायटी असेल, प्रेरणा मल्टीस्टेट असेल, किंबहुना आपण प्रेरणा साई प्रेरणा ॲग्रो पर्पज नवीन एक संस्था रजिस्ट्रेशन केलेली आहे. या सगळ्या संस्थांचा कारभार त्या एक सिस्टमॅटिक चालू आहे. आणि मग हे काम करीत असताना तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवला आहे. मग जलसंधारणाचे काम असतील, वृक्षारोपणाचे काम असतील, वेगवेगळे आपण जे सामाजिक उपक्रम, जिल्ह्यातनं हायवेला गाव असल्यामुळे बऱ्यापैकी दिंड्या येतात, अपरात्री येतात, त्यांना राहण्याची किंवा सोय होती, पण नाश्ता पाणी जेवणाची आपण संस्था सोय करीत असते का? तर एक अन्नदानाचा भाग आहे आणि ते लोकांचं सुद्धा गुहामध्ये गेलो आमच्या एका प्रेरणाचं किंवा सुरेश वाबळेंचं नाव मोठं होत नाही, गावाचं नाव मोठं होतं. पण हे काम करीत असताना कधी आम्ही काटकसर केली नाही, काही एक सामाजिक काम आहे ते. सप्ताह परिवार असेल, पुढे शिक्षण संस्थेमध्ये असेल, वेळेवर आम्ही सहकार्य करीत गेलेलो आहे. त्याचप्रमाणे आपण आता सोन सोने तारणाचा एक चांगला व्यवहार केलेला आहे. त्या रिकव्हरीच्या बाबतीत शंभर टक्के वसुली होती, कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही. त्या सोने तारणाचा व्यवहार आपण आता सोनगाव तालुक्यामध्ये एकूण सहासष्ट पतसंस्था असतील, एकशे वीस होत्या पण एक सहासष्ट पतसंस्था आहेत. आदरणीय माजी खासदार ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांच्या काळामध्ये एकशे वीस पतसंस्था त्यांच्या पुढाकाराने निघाल्या होत्या. त्यावेळेस संस्था आणि अतिशय चालू होत्या. मध्यंतरी संस्थेचे चेअरमन असतील, कर्मचारी असतील, प्रशिक्षण असेल, ते संस्था अडचणी झाल्या. आज अखेर तालुक्यामध्ये सहासष्ट पतसंस्था आहेत. या तालुक्यातल्या सहासष्ट पतसंस्थेकडे आठशे छत्तीस कोटीच्या ठेवी आहे आणि एक कर्ज वितरणे सहाशे बारा कोटीचं कर्ज वितरणे व एकूण ठेवीदार होता कर्जदार ठेवीदार चौऱ्याऐंशी हजारचे. या तालुक्यातले सगळ्यांचे संस्थेच्या सगळ्या एकत्रित आकडा वाटला. त्याचप्रमाणे तालुक्यात ज्या बाहेरून आलेल्या आणि आमच्या संस्था आहेत मल्टीस्टेट, एकूण ठेवी ज्यांच्या तीनशे सतरा कोटीच्या होत्या, एकूण कर्ज दोनशे तीन कोटीचं वाटलेले, एकूण ठेवीदार त्यांचे अठ्ठावन्न हजार आहेत. म्हणजे सांगितलं पाहिजे एकूण ठेवी त्या मल्टीस्टेटच्या अकराशे त्रेपन्न कोटीच्या ठेवी, म्हणजे जिल्हा बँक असेल, राष्ट्रीयकृत बँक असेल, नागरिक सहकारी बँक असेल, याच्यापेक्षा जास्त विश्वास लोकांनी पतसंस्थेवर ठेवलेला आहे. तो विश्वास आम्ही किंवा आमचे सहकारी असतील ते निश्चित जपण्याचा प्रयत्न करत आहे. या निमित्ताने तुम्ही असाल किंवा तुमचे नातेवाईक असेल यांना फक्त एकच मेसेज द्या की कुठेही जादा व्याजाच्या मोहाने तुमचं मुद्दल जमू नका. तुम्ही प्रत्येक वेळेस कष्ट करता, घाम घालता आणि पैसे कमवतात आणि शिल्लक ठेवतात, मुलीच्या लग्नाकरता, म्हातारपणा करता, आणि कुठेतरी नवीन माणसं सदरे असतात, फ्लेक्स लावतात, स्वतःचे बोर्ड लावतात, बारा टक्के व्याजात दर, पन्नास हजार ठेवला एक ग्राम सोनं, आणि आपण त्या मोहात फसतो आणि लाखो करोड रुपये आज तालुक्यातले जिल्ह्यातले बुडालेले. आणि मग त्या ठेवी मुटल्यानंतर त्यांच्या कर्जाचा लिलाव होतो, मग त्या गावात लिलाव घ्यायला कोणी येत नाही.
या सभेच्या निमित्तानं सुरेश शेठ वाबळे आणि त्यांचे सर्व सहकारी संचालक मंडळ, कारखान्याचे संचालक, कारखान्याची माजी गोष्ट आहे की एवढी सगळी सुज्ञ मंडळी वेगवेगळ्या क्षेत्रातली या ठिकाणी उपस्थित आहेत, पण एकत्र आहेत. एखादी संस्था असेल, जर चांगलं कार्य करीत असेल तर त्या व्यक्तीच्या पाठीवरती किंवा संस्थेवरती, त्यांच्या संचालक मंडळावरती, चालकावरती कौतुकाची थाप आपण ही दिलीच पाहिजे. त्याचं कारण असं की अशी जर शाबासकी मिळाली, कौतुकाचं जर कौतुक झालं, तर ज्या व्यक्तीचं किंवा ज्या संस्थेचं कौतुक होतं तिथले कार्यकर्ते एक नवीन उत्साह त्यांच्यामध्ये येतो आणि अधिक उत्साहाने पुढच्या कामाला सज्ज होतात. या तालुक्यामध्ये नऊ शाखा निर्माण झाल्या आणि जिल्हा पातळीवरती, राज्य पातळीवरती सर्वांनी सुरेश शेठ आणि त्यांच्या सहकार्याचं, तुमच्या एकट्याचं ना बरं, सगळ्यांचं क्रेडिट त्याच्यामध्ये कौतुक केलं. पण माझ्याकडं या ठिकाणी National Cooperative Union of India ही भारतातली एक प्रमुख संस्था आहे, सहकार क्षेत्रामध्ये काम करणारी अख्ख्या भारतामध्ये. त्या संस्थेनं आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की प्रेरणा पतसंस्थेचं कौतुक या ठिकाणी केलं आणि त्यांच्या जनरल मीटिंगमध्ये कशा पद्धतीनं प्रेरणा पतसंस्था केलं आणि इतरांना त्याचा आदर्श कसा घ्यावा हे त्या ठिकाणी दाखवलं. सगळ्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो. सुरेश शेठचे चांगले, कपाळे अण्णाची पतसंस्था चांगली, अण्णासाहेबांची अनेक सहासष्ट पतसंस्था आपल्या तालुक्यामध्ये. आणि मला असं वाटतं सव्वीस नाही जवळजवळ एक तीस एक संस्था तुम्ही निर्माण करून दिल्या, चांगल्या चालल्या. खूप चांगलं काम काही संस्थांनी केलं, काहींचं वाईट झालं. तिथल्या जे काही त्या संस्थेचे बुडाल्यात त्यांचा जितका दोष आहे ना तितकाच त्या ठिकाणी ठेवी ठेवणाऱ्यावर, त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्याचा निश्चितपणे आहे. म्हणून आपली गुंतवणूक करताना थोडेसे कमी पैसे मिळाले तरी चालतील, पण जिथं आपला पैसा सुरक्षित आहे अशाच ठिकाणी आपण पैसा गुंतवला पाहिजे. आणि मी सगळ्या तालुक्यात हिंडतो, पर बारागाव नांदूरपासनं शेनगावला असतील, शेनवडगावला असतील, इकडं कातडपासून सोनगाव सातळला असेल, जिथं जावं तिथं मोठमोठ्या भिंतीवरती रंगवलेले पतसंस्थेची जाहिरात, बारा टक्के व्याज. आणि आम्ही तितकी ठेव ठेवली तर किती ग्रॅम सोनं? एक ग्रॅम सोनं की ज्याची किंमत आज बारा हजार रुपये. बारा हजार. कसं शक्य आहे? माझ्यासारख्या नॉन बँकिंग माणसाला सुद्धा हे पटत नाही की एवढा नफा जर होऊ शकत नाही ते बारा टक्के परत ते दहा बारा हजार रुपयाचं सोनं देणार कसं होती? कुठं गेलं ते पत्ताच नाही त्याचा. आता ज्यांनी तिथे गुंतवली तेलही गेले, तुपही गेलं, हाती दुपटणं आलं, बाबाही गेला, दशनाही गेला. त्यावेळेस दुरेशेटने सांगितलं होतं, खरं म्हणजे आता फार वेळ झाला नाही तर मी त्याच्यावरती बोलणार होतो, की जशी साक्षरता म्हणजे आपल्या सर्वांना लिहिता वाचता आलं पाहिजे, मोठं शिक्षण घ्यायला आपण साक्षरता म्हणतो, तशी जलसाक्षरता पाण्याचं महत्त्व सांगणारी, तशी अर्थसाक्षरता सुद्धा आपल्या बहुजन समाजाला आपण शिकवली पाहिजे. की आपण पैसा कमावतो, ठेवायचा कसा, त्याला कामाला कसं लावायचं, पैशाला सुद्धा कामाला लावावं लागतं. तुम्ही जर घरात दहा हजार रुपये ठेवले, अगदी एक लाख बारा हजार ठेवले मी सुद्धा, काय उपयोग आहे त्याचा? पूर्वी ठेवले तुम्ही, त्याची किंमत दररोज कमी होत जाते. म्हणजे पूर्वी पन्नास हजार रुपयामध्ये जर दहा ग्रॅम सोने येत होतो तर आज एक लाख दहा हजार रुपये लागतात. झाली का नाही किंमत? मग पैशाला सुद्धा कामावर लागतं, त्याच्यातनं अधिक फायदा कसा करून घेता येईल आणि तो सुरक्षित आहे. ही साक्षरता बहुजन समाजाला शिकवण्याची अत्यंत गरज आहे आणि ती जबाबदारी कपाळ्यांना तुमच्यावरती अण्णासाहेब आहेत, एवढे पतसंस्थांचे संचालक आहेत, आणखी कोणी सुज्ञ मंडळी आहेत, यांनी हे बहुजन समाजाला सांगितली पाहिजे. मी सांगितलेले अनेक विचार लोकांना पटत नाहीत की उथळ पाण्याला खळखळाट फार असतो. आणि मगाशी मी कपाळ्यांना म्हणून सावकार आहे, आपण हे सावकार असतो. सावकारके दोन प्रकारचे आहेत. एक गावागावामध्ये लायसन्स घेऊन पैसे कर्जाऊ देणारे सावकार असतात, त्यांना बाकीचं काही घेणं नसतं, त्यांचा उद्योग आहे. जसं आपण शेती करतो, कोणी व्यापार करतो, कोणी नोकरी करतो, तसं त्यांच्या जीवनासाठी सावकारकी करतात. त्यांना बाकीचं समाजाचं तुमचं काही घेणं घेणं असतं, उद्या तो बुडाला मेला, आत्महत्या केली ते त्याचं कौतुक. पण आपण सावकारच्या बाबतीत वेगळे आहोत. आपण सहकारातनं सावकारी निर्माण केलेली आहे. आपला उद्देश त्या माणसाला वरती आणायचंच आहे. ज्या तरुणाकडं कौशल्य आहे, कष्ट करण्याची जिद्द आहे, पण तो भांडवल नसल्यामुळे तो त्याच्या पायावरती उभा राहू शकत नाही, त्याला आपल्या पायावर उभं करण्याचं हे आपलं सहकारातलं पतसंस्थेचं काम आहे, ते तुम्ही करता. आणि म्हणून आता तुम्हाला काही गोष्टी पटणारही नाही कदाचित, की मगाशी अकरा टक्के डिव्हिडंड दिल्यानंतर कोणी टाळ्या वाजवल्या नाही, तर टाळ्या घेण्यासाठी मग सुरेशने आणखी एक टक्का वाढवला. तर माझी अशी सूचना आहे की पुढचं जे काही येणार आहे, कदाचित तुमच्यावर आणखी बंधनं येतील, इन्कम टॅक्स येईल. मग मोठमोठ्या कंपन्या काय करतात, सरकारलाच पैसे द्यायचे ना, आपल्या कामगारांना चार आण्यात जेवण देतात. किती? चार आणे आठ आणे, आणखी काही सवलती देतात. तसं माझी सूचना आहे, तुम्ही सांगण्याचं काम माझं आहे, करायचं नाही का तुम्ही ठरवा, त्या ठिकाणी विचारात नाही. तर जी मंडळी प्रामाणिकपणे तुमचं कर्ज फेडता त्यांना काही ना काहीतरी इन्सेंटिव्ह द्या की जेणेकरून उद्याच्या इन्कम टॅक्समध्ये येण्याच्या ऐवजी त्या ठिकाणी विचार करा. मा सूचना माझी आहे, निर्णय घ्यायचा का नाही तर तुम्ही ठरवा. त्या ठिकाणी सगळी मंडळी बसते सावकार. आणि आपल्या नफ्यातला आता केंद्र सरकारने मोठमोठ्याच कंपन्यावरती सुद्धा बंधनं आली की त्यांच्या नफ्यातला काही भाग सी आर एस फंड म्हणतो, काही चांगल्या संस्था आहेत जे काम करतात त्यांना मदत म्हणून द्यायची. निम्मा चाळीतला पंचवीस टक्के कांदा किती मी सांगू शकत नाही, किती सडलाय, किती टक्के सडला, हा तीस टक्के गेला. कुठल्याही देशात आपण परदेशात पाठवू शकत नाही, बांगलादेश, श्रीलंकेत कुठेही नाही. याला भाव कसा मिळणार? मग बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जे विकतं तेच पिकवा.
एक पंधरा वीस वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की कांद्याच्या बाबतीत महाराष्ट्राची मोनोपॉली होती. देशाच्या कोणत्याही प्रांतामध्ये कांदा पिकत नव्हता. पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश, फक्त महाराष्ट्र. त्यामुळे आपण पाठवू शकतो आपल्या भागात. आज तुम्ही वर्तमानपत्र वाचता, टी व्हीवर पाहता सगळे, मग हा शहाणपणा तुम्हाला का नाही आला की आज हरियाणामध्ये शेतकरी कांदे पिकवतात, पंजाबमध्ये कांदा पिकतो, उत्तर प्रदेशमध्ये कांदा पिकतो, मध्य प्रदेश मिळतो, साऊथ इंडियामध्ये सगळ्या प्रांतामध्ये येतो. आज तुमचा राहुरी महाराष्ट्रातला कांदा दोनशे रुपये क्विंटल पाठीमागं वाहतूक खर्च करून तो कोण घेणार आहे? मग आम्ही का नाही मर्यादा? पूर्वी वांबोरी, गुंजाळा, कात्रड आणि दोन्ही खडांबे जिथं मर्यादित पाणी होतं तिथंच फक्त कांदा व्हायचा. तर तुम्ही कमी करा ना, ज्या थोडंसं क्षेत्र कमी करा, चांगलं करा, थोडासा विचार करा, प्लॅनिंग करा. आपल्याकडे तुम्हाला राहुरी तालुक्यात कुठलीही कमतरता नाही, इतका सुदैवी तालुका कुठला नाही. तुम्हाला दोन कॅनलचं पाणी आहे, उजव्या तीन कॅनलचं पाणी आहे, मुळेच्या डावा उजवा, प्रवरेचा उजवा, त्याशिवाय सात केटीवर झाले, दोन्ही नद्या फुल आहेत. केसपूर आहे का नाही? पाण्याची कुठं कमतरता आहे का तुम्हाला? मुळा प्रवरच्या माध्यमातून आपण तालुक्यामध्ये एवढं विद्युतीकरण केलं की भारतात कुठेही असं नाही इतकं विद्युत. राजूदादाच्या संकल्पनेतनं दोन क्षेत्र असे केली, बाबळगाव आणि त्या ठिकाणी आरळगाव, की जिथं त्यांना बारा तास सकाळपासून संध्याकाळपर्यंत सौर ऊर्जा मिळते. बँकिंग आहे, पतसंस्था तुम्हाला कर्ज देतात, बँक कर्ज देतात, आपण त्याचा फायदा घेतो का कधी? जिल्हा बँक तुम्हाला तीन लाख रुपये बिगरव्याजी कर्ज देतं, का घेत नाही तुम्ही त्या ठिकाणी? अदर पीपल्स मनी ओपीएम आहेत, ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या काय करतात, दहा हजार कोटीचं भांडवल करायचं, इश्यू काढतात आणि आपण घेतो दहा रुपयाचा शेअर केवढ्याला, तीनशे रुपयाला, साडेतीनशे रुपयाला, आणि त्याला डिव्हिडंड करतो दहा टक्के जर म्हणलं तर एक रुपया. मग अशी जर बँकेची फॅसिलिटी असेल तर तिचा वापर आपण का करून घेत नाही त्या ठिकाणी? शेती करून कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढणं कमी जागेमध्ये प्रत्येक स्क्वेअर इंच चौरस इंच वन बाय वन आणि प्रत्येक पाण्याचा थेंब याच्यातनं जास्तीत जास्त उत्पन्न जसं इस्रायल काढतो तसं आपण कधी काढणार त्या ठिकाणी? तर हे सुद्धा कुठंतरी आता आपण केलं पाहिजे. म्हणून तुमचं तसे देशात राहुरीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं पहिलं बक्षीस नाशिक क्षेत्राला त्या ठिकाणी खरेदी विक्री संघाचं काम चांगलं आहे. दादासाहेब तनपुरे पतसंस्था हे शेतकरी तेही सुद्धा चांगलं त्या ठिकाणी काम आहे.
मग आम्ही चुकतो कुठं? परत एकदा सगळ्यांनी विचार करा. ठीक आहे, कोणी भाजप किती चालेल त्या ठिकाणी वांबोरी तालुका एवढं सगळं असताना आम्ही का करतो? आपलं शेतीचं उत्पादन वाढवा आणि आपल्या तालुक्यातल्या संस्था चांगल्या करण्यासाठी आपले पक्षीय वादी असतील ना, बऱ्याच लोकांनी आमच्यात फूट पाडून हे केलं आणि आम्हाला थोडंसं मागं खेचलं, असं चालणार नाही. आपण सगळ्यांनी एकत्र या सुज्ञपणे. आता सगळे अबाउट सिक्स्टी आहेत, तुम्ही ऑल तिकीटवाले आहेत सगळे, विचार करा चांगला त्या ठिकाणी आणि या तालुक्यातल्या पुढच्या जनतेचं भविष्य करण्यासाठी आम्हाला काहीतरी करावं लागलं. आज मला आनंद वाटला की खुडसरगाव असेल, त्या ठिकाणी तरडगाव असेल, गोवा असेल, इथल्या मुला मुलींनी खूप चांगलं यश त्या ठिकाणी संपादन केलं. बुद्धीची कमतरता आमच्याकडे नाही. गौतम बुद्ध काय म्हणतो? माझा जन्म कोणत्या कुळात व्हावा, माझे आई वडील कोण असावेत हे माझ्या हाती नाही, म्हणून त्याच्याबद्दल तक्रार करण्याचं मला काही कारण नाही. मला निसर्गाने ज्या काही शक्ती दिलेल्या आहेत त्याचा वापर करून मी माझं आयुष्य चांगलं करू शकतो. म्हणून आमच्या तालुक्यातले मुलंसुद्धा खूप हुशार आहेत. मागच्या वेळेला मागच्या जनरल मिटिंगमध्ये आपण सी ए झालेल्या मुलीचा सत्कार केला. कुठं कमी आहेत आपण? गुहामध्ये जन्मला का नगरमध्ये जन्म याचा काय विचार करता? गोवामध्ये जन्मला का चांदवडीला जन्मला का शेंदोरगावमध्ये जन्मला याचा विचार करू कोण कुठे जन्मला. प्रत्येकाला परमेश्वराने काही ना काही चैतन्य दिलेलं आहे. कोणाला खूप बुद्धिमत्ता असेल, एखाद्यात खूप चांगलं ड्रॉइंग असेल, एखादा चांगला गायक असेल, एखादा चांगला वक्तृत्ववाला असेल, एखादा चांगला ॲथलीट असेल. तर हे पालकांनी आपल्या मुलांच्या बाबतीत लक्षात घेऊन त्यांना उत्तेजन दिलं पाहिजे.
Punjab national bank agriculture officer म्हणून तिची नियुक्ती.
Uttar Maharashtra न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.